एक वाटी रवा तेलामध्ये टाकून तर बघा, अतिशय भन्नाट अशी रेसिपी तयार होते. तर आज आपण या रव्यापासून अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहतोय. खूप छान रेसिपी आहे जी की तुम्ही यापूर्वी कधीही बनवली नसेल. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा, सर्वप्रथम इथे ना मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा कट करून घ्यायच्या. त्यानंतर इकडे घेतलेला आहे लसूण, तो देखील बारीकसर असा कट करून घेऊयात. त्याचसोबत अद्रक घेतलेला आहे. आता अद्रकच्या वरचं जे साल असतं ते काढून घ्यायचं आहे आणि हे अद्रकही कट करून घेऊया. सोबतच इथे घेतलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीर देखील आपण बारीक अशी चिरून घेऊया. तर हा पदार्थ करताना ना कोथिंबीर शक्यतो भरपूर वापरा, हा पदार्थ खूपच भन्नाट लागतो. तर बघा, इकडे मी सर्व कोथिंबीरही चिरून घेतलेली आहे. आता ना एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि हे जे आपण हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक चिरून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघा, अगदी ओबडधोबड असं मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. कोथिंबीरचा वापर आपण नंतर करणार आहोत. आता आपण दुसरी तयारी करून घेऊ. तर बघा, इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा अगोदरच चाळून घेतलेला आहे. तुम्ही ते जाड किंवा बारीक कोणताही रवा वापरू शकता. तर बघा, अजून एक पूर्वतयारी आपल्याला करायची आहे. तर त्यासाठी इथे मी मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. तर ना या बटाट्याची साल आहे ती आपण काढून घेऊया, म्हणजे हा बटाटा पील करून घेऊयात. तर बघा, संपूर्ण बटाटा आहे तो इथे मी पील करून घेतलेला आहे, याची साल काढून घेतलेली आहे. आता एका डिशमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ही खिसणी असते बघा अद्रक खिसायची, ती घेतलेली आहे. आता याने आपल्याला हा बटाटा संपूर्ण बारीकसर असा खिसून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे अशा स्वरूपाची खिसणी नसेल तर तुम्ही मोठ्या खिसणीने देखील हा बटाटा खिसू शकता. तर बघा, इथे मी हा बटाटा संपूर्ण असा खिसून घेते आहे. तो डायरेक्ट आपल्याला पाण्यामध्ये घालायचा, म्हणजे हा बटाटा लालसर किंवा मग काळसर असा पडणार नाही. तर बघा, इथे आपला सगळा बटाटा आहे तो खिसून झालेला आहे. आता हा खिसून घेतलेला जो बटाट्याचा खीस आहे हा 2 वेळेस आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं ना की यामधला जो स्टार्च असतो तो निघून जातो आणि बटाटा अगदी स्वच्छ होतो. तर बघा, हा बटाटा मी स्वच्छ धुवून घेतला आहे. यामधलं जे पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. तर बघा, इकडे आपला बटाटा धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून हा बटाटा असाच ठेवून देणार आहोत. याचा उपयोग आपल्याला नंतर करायचा आहे. आता इकडे ना आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर बघा, इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये अर्धा पळी आपल्याला तेल घालायचं. जास्तीचंही तेल नाही वापरायचं, फक्त अर्धा पळी तेल वापरायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मोहरी. मोहरी तडतडायला लागली की यामध्ये घालायचं जिरे.
जिरे मोहरी दोन्हीही छान तडतडू द्यायचे आहेत. आता यामध्ये जे आपण वाटून घेतलेलं हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण होतं ते घालायचं आहे आणि हे आपण तेलामध्ये छान परतवून घेऊया. अगदी हलकंसं मस्त याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला ना अगदी लो ठेवायची आहे. तर बघा, हे सर्व जिन्नस आपण परतवून घेतले की यामध्ये घालायचं आहे 1 वाटी जो आपण घेतलेला रवा होता तो घालायचा आहे. 1 वाटी रवा घालायचा आणि हे सर्व जिन्नस छान एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता बघा, ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला ना त्याच वाटीने आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. सुरुवातीला इथे मी 1 वाटी पाणी यामध्ये घालते आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदमच पाणी नाही घालायचं, थोडं थोडं करत आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा, पहिले 1 वाटी पाणी घातलं, आता आणखीन 1 वाटी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. सेम त्याच वाटीने मोजून आपण अजून 1 वाटी पाणी घेऊया आणि यामध्ये घालूया. आता हा रवा यामध्ये छान एकजीव असा मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे कुठेही वाढवायची नाही, अगदी शेवटपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची. तर बघा, इकडे सर्व रवा आहे तो छान एकजीव असा मिक्स करून घेतलेला आहे. सर्व छान एकसारखं असं मिक्स झालेलं आहे. आता ना यामध्ये आपल्याला आणखीन एक पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे जो आपण खिसून घेतलेला बटाटा होता ना तो पाण्यातून निथळून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा पिळून घ्यायचा आणि यामध्ये घालायचा. तर बघा, संपूर्ण बटाटाचा खीस होता तो मी यामध्ये घातलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे छान सर्व एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, यामध्ये ना आपण बटाटा अगदी बारीकसर असा खिसून टाकला आहे, त्यामुळे काय होतं की हा बटाटा पटकन शिजतो. तर आता ना आपल्याला हा जो रवा आहे तो आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. तर मला खात्री आहे की ही भन्नाट अशी रेसिपी आहे जी की तुम्ही यापूर्वी कधीही बनवली नसेल, त्यामुळे या पावसाळ्यामध्ये ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवून बघाल अशी मला आशा आहे. रेसिपी त्यासाठी अगदी शेवटपर्यंत पहा. तर बघा, इकडे हा रवा आहे तो छान आपण एकजीव असा मिक्स करून घेतलेला आहे. आता हे थोडंसं जो रवा आहे तो या चमच्याला लागला आहे तो देखील आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. तर पहा, आता ना यावरती आपल्याला एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि हा रवा छान शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मात्र अगदी लो ठेवायची. तर बघा, एक 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत. आता यावरचं मी झाकण काढून घेते आणि बघा रवा आहे तो जरासा आपण मिक्स करून बघूया.
तर बघू शकता रवा छान आपल्याला जसा हवा आहे तसा अगदी घट्टसर असा शिजलेला आहे, मस्त असा शिजलेला आहे. आता हा रवा ना आपण 1-2 ते 3 मिनटं थोडंसं थंड व्हायला ठेवूया, म्हणजे जास्तही थंड नाही करायचं, 1-2 वाफ्याचे जाऊन देऊया, म्हणजे आता टेम्परेचर जरासं कमी होईल. त्यानंतर बघा इकडे अशी मी पॉलिथिनची बॅग घेतलेली आहे. तर यामध्ये ना आपल्याला थोडंसं तेल लावून ही बॅग ग्रीस करून घ्यायची आहे. तर इथे बघा आमचं बाळ आहे मध्ये मध्ये लुडबुड करतोय, ही बॅग माझ्याकडे वळून घेतं असो. तर बघा थोडंसं यामध्ये मी तेल लावून घेतलं आणि ही बॅग आहे ना ती ग्रीस करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर अशी पॉलिथिनची बॅग नसेल तर तुम्ही मग तेलाची पिशवी येते ती वापरली तरी देखील चालेल, किंवा मग ताटामध्ये देखील तुम्ही तेल लावून घेऊ शकता. तर बघा आपण ही बॅग ग्रीस करून घेतलेली आहे. आता ही बॅग अशी जराशी ओपन करून ठेवूया आणि जे आपलं रव्याचं जे मिश्रण तयार झालेलं आहे ते यामध्ये भरायचं आहे. तर हे मिश्रण जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही, जरासं हलकं गरम आहे तोवरच या बॅगमध्ये भरून घेऊया आणि असं पसरवून घ्यायचं आहे. तर पहा सर्व असं पसरवून झालं की आता ही बॅग आपण फोल्ड करून ठेवूया. तर बघा इकडे मी ही बॅग आहे ती अशा पद्धतीने फोल्ड केलेली आहे. आता यानंतर आपल्याला लाटणं घ्यायचं आहे, म्हणजे बेलन घ्यायचं आहे आणि बेलनच्या साहाय्याने ना हे आपल्याला असं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे लाटण्याने असं पसरवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, हे जे पीठ आहे किंवा हे जे मिश्रण आहे ते छान एकसारखं असं होतं, मऊ होतं. आणि बघा याला आपल्याला असा आकार द्यायचा आहे, या शेपमध्ये मी हे पसरवून घेते. बघा असं संपूर्ण पसरवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी एअर ट्रॅप झाली किंवा जमा झाली तर ते असे काढून घ्यायचे. बघू शकता मी संपूर्ण हे जे रव्याचंच मिश्रण होतं ते पसरवून घेतले आणि याची जाडी बघा अशी आहे, इतकं जाडसर असं हे पसरवून घेतले. आता आपल्याला ना हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर बघा हे साधारणतः मी 15 मिनटे फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं सेट होण्यासाठी. तुम्ही नाही ठेवलं तरी देखील चालेल, असंच याच्या वड्या पाडू शकता. आता बघा हे पॉलीबॅगमधून काढून घेतलेलं आहे. आता ना याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा कोथिंबीर वगैरे वापरली ना त्यामुळे हे दिसायला देखील खूप छान सुंदर दिसते आणि चवीला पण भन्नाट लागणार आहे. तर बघा आता मी याच्या ना अशा प्रकारे कट्स करून घेते. उभ्या आकारामध्ये म्हणजे स्टिक्स असतात तसं मी याला कट करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आकारामध्ये याला कट करून घेऊ शकता, जसे की त्रिकोणी, चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये याला कट करून घेऊ शकता. तर पहा खूप भन्नाट ही रेसिपी आहे जी की तुम्ही यापूर्वी कधीही केली नसेल तर तुम्हाला देखील उत्सुकता लागलीच असेल की आपण याचं काय बनवतोय, लवकरच तुम्हाला ते समजणार आहे. तर पहा तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरासा तरी नवीन वाटत असेल, नवीन काहीतरी शिकायला मिळतंय असं वाटत असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तुमच्या एक लाईकने सुद्धा मला खूप जास्त इन्स्पिरेशन मिळतं, प्रेरणा मिळते. आणि हो, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ना ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.
तर बघा, अशा पद्धतीने मी ना याचे उभ्या आकारामध्ये स्टिकच्या शेपमध्ये कट करून घेते. सर्व आपण कट करून घेऊया. तर पहा, इथे ना मी हे सगळं स्टिक्स आहेत, म्हणजे स्टिकच्या आकारामध्ये हे कट करून घेतलेलं आहे. आता यामधली एक स्टिक मी तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता, मस्त अशी स्टिक तयार झालेली आहे आणि खूप छान अशी इतक्या जाडीचे जाडसर अशी आहे. पण या स्टिक मला जास्तच मोठ्या वाटतात, त्यामुळे मी याला आणखीन मधून अशी कट मारणार आहे, म्हणजेच बरोबर आकारामध्ये या होतील आणि आपल्याला कढईमध्ये तळायला देखील सोपं जाईल. तर बघा, या आकाराचे मी कट करून घेतले. हां, इतक्या आकाराचे हे स्टिक्स आहेत, म्हणजे की आपल्याला कढईमध्ये देखील इझिली फ्राय करता येईल. तर आता या सर्व स्टिक्स आहेत ना एका वाटीमध्ये तयार झालेले आहेत. बघू शकता, एक वाटी रव्यामध्ये इतक्या स्टिक्स तयार होतात, म्हणजे हा नाश्ता खूप छान तयार होतो आणि अगदी पोटभरीचा तयार होतो. तर या स्टिक्स आता आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इकडे ऑलरेडी तेल गरम केलेलं होतं. तेल गरम झालं की आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि यामध्ये बघा मी स्टिक्स आहेत त्या तेलामध्ये सोडून घेते. मीडियम गॅसवरती आपल्याला ना या स्टिक्स फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये मावतील इतक्या स्टिक आपल्याला टाकायच्या आहेत. तर या स्टिक मी अशाच फ्राय करून घेते. हवं असेल तर तुम्ही या स्टिक कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये बुडवून ब्रेड क्रम्स वगैरे थोडंसं लावून देखील फ्राय करू शकता. अशाच फ्राय केले तरी देखील चालतील, खूप छान लागतात, भन्नाट लागतात चवीला. तर बघा, 1-2 मिनिटानंतर ना अशा थोड्याशा एका बाजूने तळून झाल्या की अशा उलटपलट करून घ्यायच्या आणि या स्टिक आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम अगदीच आपल्याला मीडियम ठेवायची. तर बघा, इकडे याला छान गोल्डनसर असा कलर यायला लागलेला आहे. अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर पहा, नेहमीच पावसाळ्यामध्ये ना आपण कांदा भजी, वडा, समोसा बनवतो, पण ही नवीन रेसिपी नक्कीच बनवून बघा. तुम्ही कांदा भजीला तर डायरेक्ट बाय बाय कराल. खूप छान ही रेसिपी आहे, अगदी झटपटही होते. काय करायचं, जेव्हा पण तुम्हाला ही पूर्वतयारी तुम्ही आदल्या दिवशी देखील करून ठेवू शकता. या अशा स्टिक्स बनवून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि हवं तेव्हा तळून खाऊ शकता. किंवा जर तुमच्या घरी पाहुणे वगैरे येणार असतील तेव्हा देखील तुम्ही ही सर्व पूर्वतयारी आधीच करून ठेवू शकता आणि मग घरी कोणी अचानक आलं तर ते ह्या स्टिक्स तुम्ही त्यांना फ्राय करून नाश्त्यासाठी देऊ शकता. तर बघा, इकडे आपल्या या स्टिक्स आहेत, छान ब्राऊनसर गोल्डन कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत. अगदी कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. आता आपण लगेचच या तेलामधून बाहेर काढून घेऊयात. बघा, अशा पद्धतीने आपण या सर्व स्टिक्स तेलामधून काढून घेऊयात. बघू शकता, दिसायला देखील खूप छान दिसतात या स्टिक्स, याला कलरही छान आलेला आहे, अगदी कुरकुरीत अशा झालेल्या दिसतात.
आता अशाच प्रकारे आपण राहिलेल्या स्टिक्स आहेत त्या देखील तळून घेऊ. पण त्याआधी ना ज्या एक्स्ट्राच्या तुमच्याकडे जर अशा स्टिक्स राहिल्या तर त्या तुम्ही डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा तळून खाऊ शकता. अगदी 2 ते 3 दिवस तुम्ही हे असं स्टोअर करून हवं तेव्हा खाऊ शकता. आता बघा, ज्या काही राहिलेल्या स्टिक्स होत्या त्या मी तळून घेते. 1 वाटी रव्यामध्ये भरपूर अशा म्हणजे 2 ते 3 जणांसाठी स्टिक्स तयार होतात. आणि यामध्ये ना आपण कच्चा बटाटाही वापरला आहे, त्यामुळे याची चव तर आणखीनच भन्नाट लागते. तर बघा, इकडे मी सर्व स्टिक होत्या त्या तळून घेतलेल्या आहेत. आता मी एक स्टिक तुम्हाला यामधली तोडून दाखवते. अगोदर बघा, मी तुम्हाला दाखवते. बघा, ही स्टिक किती कुरकुरीत झाली आहे. मस्त बाहेरून कुरकुरीत आणि आतून छान पोकळ अशी कुरकुरीत ही स्टिक तयार झालेली आहे. मला खात्री आहे की ही युनिक अशी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन आणि भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. Bye bye.